Audio Jungle.
नमस्कार, जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे SB status एडिटरमध्ये. तर भावांनो, तुम्ही आता सुरुवातीला आपला व्हिडिओ बघितला असेल आणि जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आत्ताच एक व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की तुम्हाला माहीत असते तर रोजच आपण अशाच प्रकारचे नवीन नवीन खतरनाक व्हिडिओ एडिटिंग करतच असतो आणि त्याची नोटिफिकेशन देखील तुम्हाला हवी आहे, त्यामुळे नोटिफिकेशन देखील तुम्ही ऑलवरती सेट करून ठेवायचं आहे भावांनो. आणि भावांनो, सगळ्या सोप्यातमध्ये आधी तुम्हाला काय करायचं आहे, या दोन प्रिसेटची गरज पडणार आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. दोन्ही प्रिसेटची लिंक तुम्हाला आपल्या वेबसाईटवर दिलेली आहे, तिथून तुम्ही जस्ट आपल्या alight motion इनपुट करून घ्यायचं आहे. आता इनपुट केल्याच्यानंतर व्हिडिओ बनवताना तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल तर आपल्याला इन्स्टाला मेसेज करायचा आहे, तिथं आपण रिप्लाय देतच असतो. तर बघा, आता व्हिडिओ बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला बीटमार्कला ओपन करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही ओपन कराल त्यावेळेस बघू शकता अशा पद्धतीचं काही असणार आहे तुमच्याजवळ, म्हणजे या ठिकाणी आपण सर्व काही सेट करून दिलेलं आहे, काही विषय नाही. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला जस्ट हे वाले इमेजेस नको असेल, दुसरे कोणते इमेजेस या ठिकाणी ॲड करायचे असेल तुमचे स्वतःचे, तर ते तुम्ही कशा पद्धतीने करू शकता, तर ते सुरुवातीला मी तुम्हाला सांगून देतो. तर आपल्याला काय करायचं आहे, इमेजेस चेंज करण्यासाठी जस्ट या ठिकाणी कुठल्या पण एका इमेजवर अशा पद्धतीने क्लिक करायचं आहे. त्यानंतर कलर अँड फिलमध्ये क्लिक करायचं आहे, नंतर तुम्हाला स्टारवरती क्लिक करायचं आहे. नंतर भावांनो तुम्हाला जे इमेज हवा आहे तो इमेज अशा पद्धतीने सिलेक्ट करायचा आहे. वरती जे काही प्लसचं बटन दिलं त्यावर क्लिक करायचं आहे. बघू शकता तुमचा इमेज या ठिकाणी अशा पद्धतीने चेंज होऊन जाईल. ओके, तर अशा पद्धतीने तुम्हाला इमेजेस या ठिकाणी चेंज करायचे आहे. आता आपण करणार नाही, बट तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने या ठिकाणी इमेजेस करू शकता. आणि जे काय आपण बॅकग्राऊंडमध्ये खाली जे इमेज लावलं ते पण इमेजेस तुम्हाला अशा पद्धतीने इथून तुम्ही ते पण चेंज करून टाकू शकता, काही विषय नाही. ठीक आहे, या ठिकाणी पण कुठला पण तुम्ही इमेजेस एक घेऊ शकता. ओके, अशा पद्धतीने. ओके, तर आता इतकं झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, इमेजेस वगैरे चेंज झाल्याच्या नंतर पुढे यायचं आहे, म्हणजेच 19:04पर्यंत येऊन जायचं आहे तुम्हाला. आणि आता खाली प्लसचं बटन दिलं त्यावर क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. आता जे फोटो वापरत आहोत तो फोटो ॲड करायचा आहे किंवा बाणवर क्लिक करून एक्स्ट्रा पार्ट कट करून टाकायचा आहे. आणि बस आता फक्त अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी शेवटपर्यंत इमेजेस ॲड करून घ्यायचे आहे भावनो. ठीक आहे, तर या ठिकाणी मी सगळे आता शेवटपर्यंत इमेजेस ॲड करून घेतो, नंतर तुमची पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगतो. ओके, तर बघू शकता या ठिकाणी आपण सगळे शेवटपर्यंत इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत. आता इमेजेस ॲड करून घेतल्याच्या नंतर बॅक बटनाचा वापर करून बॅक यायचं आहे, सेक इफेक्टला ओपन करायचं आहे. सेक इफेक्टमध्ये मी तुम्हाला एक इमेज ॲड करून दिला असेल तो जस्ट त्या इमेजमध्ये क्लिक करून इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करायचं आहे.
आणि इथून आपल्याला बॅक येऊन जायचं आहे. बीटमार्कला ओपन करायचं आहे. आता बीटमार्कमध्ये आल्याच्या नंतर जे काय सुरुवातीचा आपला इमेज असेल ते इमेजमध्ये अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. नंतर इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट. ओके, अशा पद्धतीने पेस्ट इफेक्ट झाल्याच्या नंतर पुढच्या इमेजेसला पण सेम प्रकारे आपल्याला अशा पद्धतीने पेस्ट करायचं आहे. ओके, तर बस आता तुम्हाला अशा पद्धतीने हे जे इफेक्ट असणार आहे ते लास्टपर्यंत पेस्ट करून घ्यायचं आहे. तर चला मी आता हे जे इफेक्ट असणार आहे ते लास्टपर्यंत पेस्ट करून घेतो, नंतर पुढे तुम्हाला सांगतो. ओके, तर बघू शकता या ठिकाणी आपण जे हे इफेक्ट असणार आहे तो लास्टपर्यंत पेस्ट केलेला आहे. त्यानंतर भावांनो आपल्याला बॅक बटनाचा वापर करून पुन्हा बॅक यायचं आहे. सेक इफेक्टला ओपन करायचं आहे. वरती मी काय तुम्हाला 4 CC preset दिले असल्याने सर्व अशा पद्धतीने प्रेस करून इथून आपल्याला कॉपी 4 लेअर करून घ्यायचं आहे आणि बीटमार्कला ओपन करायचं आहे. आणि बीटमार्कमध्ये आल्याच्या नंतर सुरुवातीलाच आपल्याला हा जे 4 CC preset असणार आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपला CC effect अशा पद्धतीने अप्लाय होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, लास्टला येऊन जायचं आहे. लास्टला आल्याच्या नंतर या चारही प्रिसेट अशा पद्धतीने वाढून घ्यायचे आहे. त्यानंतर तुमचा लोगो वगैरे लावून घ्यायचा आहे आणि व्हिडिओमध्ये बॉर्डर लावण्यासाठी प्लसमध्ये जायचं आहे आणि इथून आपल्याला एक खालचं रेक्टँगल ॲड करायचं आहे. 3 डॉटवर क्लिक करायचं आहे, स्ट्रेच टू कंपोज एरिया करून टाकायचं आहे. कलर अँड फिलमध्ये जायचं आहे, कलर याचा नोन करायचा आहे अशा पद्धतीने. बॅक येऊन जायचं आहे, बॉर्डर अँड शॅडोमध्ये जायचं आहे, स्टॉक अनेबल करायचा आहे, स्टॉकचा कलर व्हाईट ठेवायचा आहे आणि स्टॉकला थोडंसं अशा पद्धतीने 20पर्यंत वाढून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या या ठिकाणी बॉर्डर लागून जाईल. ओके, अशा पद्धतीने. त्यानंतर बाकी काय नाही या विषयामध्ये. तर यानंतर हे जे बॉर्डर असणार आहे ते पण लास्टपर्यंत अशा पद्धतीने वाढून घ्यायचं आहे. त्यानंतर लोगो लावून घ्यायचा आहे आणि व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी जस्ट एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओचे साईज वगैरे या ठिकाणी सेट करून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. नंतर तुमचा व्हिडिओ फोनच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर इतका सोपा व्हिडिओ होता, नक्की आवडला असेल एक लाईक करून टाका. बाय.